नमस्कार मंडळी, मी Varsha Pavan Khetmali, Varsha Pavan lifestyle या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आमचा हा पहिलाच व्हिडिओ आहे. काही चुकलं असेल तरी माफ करा, काही चुका व्हिडिओजमध्ये असतील तरी सांगा आणि काही करेक्शन असेल तरी पण सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आम्ही सगळ्यांनी नातेवाईकांनी आमच्या आणि आम्ही कोकण ट्रिप चं नियोजन केलं होतं आणि आमचा हा पहिलाच दिवस आहे आणि <laughs> खूप भारी वाटते सगळ्यांनाच, कारण आता पुण्यात 2-3 दिवसापूर्वी खूप गरम होत होतं, पण ताम्हिणी घाटात गेल्यानंतर खूप चांगलं वाटलं. खूप हिरवळ वगैरे, सगळेच एन्जॉय करत आहेत. आमच्या 2 गाड्या आहेत, त्याच्यामुळे मग त्या गाडीमध्ये काही माणसं आहेत आणि ह्या गाडीमध्ये काही माणसं आहेत. पण खूप चांगलं वाटतंय की बाबा आपण कुठेतरी चाललोय नवीन ठिकाणी. आणि हा आमचा मोबाईलमधला व्हिडिओ आहे, समजून घ्या आणि पुढील मज्जा बघा.
हॅलो गाईज, आम्ही जवळजवळ अर्धा तास झाले घाटातून प्रवास करतो आणि घाट एवढा मोठा आहे ना की पांघरून घेऊन बसायची वेळ आली आहे.
आणि मी पांघरून घेतलं सांग.
हे आदेश भाऊजी आमचे आणि हे वैभव भाऊजी.
तुम्ही पांघरून घेतलं सांग की मला बिंगल.
सांगितलं ना मला फिरतंय, मी पांघरून घेऊन बसले. हे आमचे पवनराव.
आणि घाट संपता संपा नाही.
घाट संपत संपना. हे आमचे पेशंट, मागचे पेशंट नाही म्हणते येणार, पण बघा सगळे काळे निळे झालेत, घाट संप नाही म्हणून.
ऍक्च्युली हा घाट कधी संपायचा हे वाट पाहतोय आम्ही. गाईज, हा प्रसंग कधी असा कोणावरती येऊ नये.
वैभवने गॉगल चोरून घातलेला आहे. वैभवने गॉगल चोरून आणलेला आहे तो.
आम्ही चाललेलो आहोत कोकण दिशेने.
हा गॉगल ह्यासाठी लावलाय की एवढे डोळे काळे निळे झालेत घाटात.
आम्ही चाललेलो आहोत कोकण दिशेने, पण आमची इथे जिरली.
ऍक्च्युली असं वाटतंय गणपतीपुळे कॅन्सल करून आपण दिवेआगरच्याच बीचला बसावा. आणि ब्लॉक काढते ती म्हणते आपण इथेच राहूया.
रिअली गाईज, खूप
आणि ड्रायव्हर वडितोय गाडी. ड्रायव्हर म्हणतोय आपण आहे ना
पोटात गोळा झालाय आता.
पोटात
पोटात गोळे यायला लागलेत खरंच राव.
कोणी पाणी द्या गाड्या गोळे आलेत.
खूप मज्जा येते आम्हाला सगळ्यांना. तुम्हाला त्यातल्या माणसांची ओळख करून देते. गाडी चालवतायत ते माझे मिस्टर आहेत आणि मागचे जे माझ्या साईडला बसलेत ते माझ्या नवऱ्याचे चुलत भाऊ, म्हणजे माझे चुलत दीर लागतायत ते सख्खे. आणि माझ्या नवऱ्याच्या साईडला जे बसलेत ते माझे चुलत सासरे लागतात, नात्याने लागतायत ते, माझ्यापेक्षा छोटे आहेत पण ते तसे लागतायत नात्याने. आणि सगळेच मज्जा करत होतो आम्ही, खूप मज्जा आली आहे. आम्ही पहिलं देवदर्शन गणपतीपुळेचं ठरवलं होतं. आम्ही आता गणपतीपुळेच्या दिशेने निघालेलो आहोत. गणपतीपुळेत पोहोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सगळ्यांनी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो. आणि हे बसलेत, त्यांना काही कामधंदे नाहीत, हे बसलेत गप्पा मारायला सगळेच. आता आम्ही निघालो गणपतीपुळेच्या दर्शनासाठी. आधी गणपतीचं दर्शन घ्यायचंय. आमची भाषा अशीच आहे बरं का, समजून घ्या. आणि <laughs> कारण नगरी भाषा आहे त्याच्यामुळे अशीच येणार आहे. भाषेत तर काही चेंज होऊ शकत नाही, बदल होऊ शकत नाही कोणाच्याच. आणि ही पुढची गाडी आहे ती माझ्या दिदीची आहे, म्हणजे जिजूंची गाडी माझ्या. आणि त्याच्यात माझे नातेवाईक आहेत, काय 2 नातेवाईक आहेत आणि दिदीन ते आहेत आणि तिचे मुलं आहेत छोटे छोटे. बघा कसा वाटतंय कोकणचा नजारा, खूप चांगलं वाटतंय ना.
आता आम्ही पोहोचलो प्रॉपर गणपतीपुळेमध्ये. जिथे गणपतीपुळेची वगैरे म्हणजे देवाची पार्किंग होती ना, तिथे खूप गर्दी दिसल्यामुळे आम्ही इकडे म्हणजे दिदीचे छोटे बाळ वगैरे असल्यामुळे आम्ही ठरवलं की बाबा आधी नाश्त्याची सोय करायची लेकरांची पण, आणि आम्ही पण काहीतरी खाऊन घ्यायचं, म्हणजे लाईनला उभं राहायला पण सगळ्यांना शक्ती बळ देईल देव, म्हणून असं ठरवलं आणि सगळे बसलो आहेत आम्ही. बघा हे सगळे कसे बघतायत, त्यांना वाटलं मी फोटोच काढते. असो, म्हणतात ना आधी पोटोबा आणि मग विठोबा, असंच काहीतरी आमच्यासोबत घडलंय. आधी पोटभर नाश्ता केला आणि मग गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. यातील काही जणांनी गणपतीपुळे अगोदरच बघितलं होतं, त्याच्यामुळे ते चालले होते फास्टमध्ये, कारण त्यांना माहीत होतं इथलं. पण आम्ही सगळ्या बारीक सारीक गोष्टी बघत बघत चाललो होतो, कुठं काय कुठं काय असो. पण हे बघा सगळं दृश्य, हे सगळा नजारा बघा. इकडून समुद्राचा थोडाफार व्ह्यू पण दिसत होता, त्याच्यामुळे तो पण घेतलाय मी व्हिडिओमध्ये थोडा. कसं वाटतंय तुम्ही पण सांगा मला. आणि जर तुम्हाला वाटलं ना की मी अजून पण असे व्हिडिओज टाकावेत वेगवेगळ्या ठिकाणचे, तर मी नक्की टाकेल तुमच्यासाठी. पण मला सांगा तुम्ही कसं वाटतंय वगैरे, कारण मी मोबाईलमध्येच सगळ्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे आता माहीत नाही तुम्हाला आवडतंय नाही आवडतंय. माझ्याकडे तर मोबाईलच आहे, दुसरं काही ऑप्शन नाही आहे. काही दिवसांनी घेईल मी, पण सध्या तरी नाही. जेवढं अलाव आहे तेवढं कॅप्चर करीन मी, आणि जेवढं दाखवण्याचा म्हणजे जेवढे जिथे जिथे जाईल मी तेवढं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेल मी. म्हणजे देवाच्या प्लेसेस असो, समुद्र असो किंवा काही असो. आता इथे आम्ही चाललोय चप्पल वगैरे सोडायला. इथे चांगली सुविधा आहे चप्पल ठेवण्यासाठी. आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. इथे आमचे आदेश भाऊजी देवाला प्रार्थना करताय की देवा मला चांगली बायको भेटू दे. इथे हातपाय धुण्यासाठी उत्तम सुविधा केली होती त्यांनी. आता चाललोय दर्शनाच्या रांगेत. आता बघू आता पुढे जाऊन किती गर्दी आहे. हे आमचे नवरोबा. आम्ही दर्शनासाठी रांगेत उभे आहोत आणि सगळे म्हणजे प्रसादाची वगैरे सोय असेल सगळ्यांची असं वाटते मला. काही लोक बसले आहेत, काही लोक उभे आहेत, कारण आरती सुरू होती, त्यामुळे खूप तेवढं एक चांगलं झालं की बाबा आरती तरी भेटली. हे सगळे आमची मंडळी समोरचे. मग तिथूनच थोडं म्हणजे आम्ही तिथे आतमध्ये नाही गेलो समुद्रकिनारी, पण थोडं जेवढं मला कॅप्चर करता आलं तेवढं लांबूनच केलं, कारण आम्हाला पुढे निघायचं होतं. मग मी असंच टाइमपास करत होती.
मला निक जोनस.
अरे इकडे बघ ना,
हे आमचा नवरोबा वगैरे आम्ही सगळे असेच टाइमपास करत बसलो होतो, कारण दीदीन ते यायचे राहिले होते, दीदी मामाचा मुलगा वगैरे यायचे राहिले होते, त्यामुळे आम्ही बसलो होतो.
निघालेलो आहे आरेवारीच्या दिशेने.
आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
तसंच आता आम्ही कोल्ड्रिंक घेतलं तर त्यात प्रियंका चोपडा यांच्यासोबत भेट झाली, पण त्यांचं आमची टीम नाही आली, त्यामुळे ते म्हणल्या तांत्रिक अडचणीमुळे बिघाड झाला
प्रियंका चोपडा म्हणले की रस प्यायले माई.
तुम्ही आमच्या सोबत चला.
कॅमेऱ्यामध्ये.
आता आम्ही निघालो आरेवारीच्या दिशेने. हे आरेवारीचा नजारा आहे.
हाय ये मेरी आंखें रात भर करे बातें तेरी, ये तेरी. आए जो तेरी यादें रुक रुक चले सांस मेरी, ये मेरी. हाँ मुझे प्यार है तुमसे, हाँ तुझ में ही तो मेरा जहां.
हा आला आहे समोरचा आरेवारेचा पूल. तुम्ही बऱ्याच व्हिडिओजमध्ये वगैरे रील्समध्ये बघितला असेल, हाच येतो.
मनहारी तनहारी सुकुमारी प्रियतमा හිත ළඟම දැවටෙන හුරු පෙමක පැටලෙන රුවනාරි.
आता आलेला आहे आरेवारे बीचचं ठिकाण. आता आम्ही इथे थांबणार आहोत थोडा वेळ. आता सगळे थोडा थोडा पाण्यात मज्जा मस्ती करणार आहोत आणि मग पुढे निघणार आहोत. आता ही मज्जा दाखवते तुम्हाला, तुम्ही पण बघा कसं वाटते सांगा. आम्ही चांगलं केलंय का चुकीचं केलंय ते पण सांगा. बघा आम्ही कसे पळतोय. आणि हे सगळं आम्ही का घेतलं, कारण खूप चांगलं वाटत होतं. हे जम्मू काश्मीरसारखं फील येत होतं हे झाडं वगैरे बघून, कारण आम्ही जम्मू काश्मीर तर काही पाहिलेलं नाही आहे, पण तरी बघूनच आम्ही त्याच्यातच सुख मानलं, त्याच्यातच मानलं की बाबा ही जम्मू काश्मीर आहे बाबा. ही आमची अर्धवट टीम, काही जण पुढे गेलेले आहेत आणि आम्ही चाललो आहेत हळूहळू, कारण मुलं असल्यामुळे आम्हाला थोडं थोडं हळूहळू चालावं लागतंय. हे समोरचं फ्लाय झिप लाईन आहे. माझ्या माहितीप्रमाणे इंडियातलं हे पहिलंच समुद्रातील फ्लाय झिप लाईन आहे. आता आम्ही चाललो आहेत, आम्हाला ह्याच्या पण राईड घ्यायच्या आहेत. बघू आता पुढे काय होतंय. चला आता थोडी मज्जा करू. श्रोनकला म्हणजे माझ्या दीदीच्या मुलाला मी भांडे वगैरे घेतलेत. 100 रुपयाचा सेट होता हे झिप लाईनचं. बघू आता काय मुलं पण मज्जा करतात, आम्ही पण काय करतोय. पाणी कुठपर्यंत खोलवर आहे किंवा म्हणजे आम्हाला काही अंदाजच नाही आहे. आता जाऊन बघू. इथे डान्स करत होते सगळे. हे साऊंड वगैरे आणलेला होता, माहीत नाही कोण होते पण त्यांनी आणला होता साऊंड वगैरे. आणि खूप चांगलं वाटत होतं, समुद्रकिनारी सगळे नाचत होते. हे आमचे शुभमदाजी, म्हणजे आम्ही इथे भाऊच बोलतो त्यांना, पण नात्याने ते आमचे मामाचा मुलगा आहे, पण नात्याने तो आमचा भाऊ लागतोय, नाही दाजी लागतोय, पण आम्ही त्याला भाऊच बोलतो कारण ते आमच्यापेक्षा खूप छोटे छोटे आहेत. बघा हे आमचे येडे, कशी वाटली मज्जा. हे माझे जिजू आणि दीदीचा मुलगा आहे. बघा हा, ह्याला नाही भीती वाटत आहे, छोट्याला खूप भीती वाटत होती, त्याच्यामुळे तो साईडलाच बसला होता, दीदी घेऊन बसले. हे आमचे आदेश भाऊजी, अजून हे शुभम दादा आणि आमच्या वहिनी, हे आमच्या वहिनी आकांक्षा वहिनी. अजून बघू, हे आमचे नवरोबा आणि दीदीचा छोटा मुलगा. बघा हा घाबरतोय, ह्याची खूप मज्जा येत होती आम्हाला.
आमचा चिकू दादा पाण्याच्या मागून लाट आल्या की ओ नो करायचा, त्याच्यात आम्हाला खूप हसायला यायचं. आणि किती पाणी खोलवर असेल तरी आमचे चष्मे लावायचे किंवा आमची धिंगाणा मस्ती करायची काही खोड जाणार नाही, कारण म्हणतात ना गावाकडची येडे, तसेच आहेत आम्ही सगळे.
लाटा खूप सुरू आहेत. शुभम दाजी. आकांक्षा.
माझ्या तोंडात पाणी समुद्राचं गेल्यामुळे, कारण मी अगोदरच डुबकी मारून आले होते, त्याच्यामुळे मला बोलता येत नव्हतं, तरी पण तोंडात ते पाणी होतं खराब, त्याच्यामुळे जे काही तोंडात पाणी असल्यामुळे बोलता नाही आलं, त्याच्यामुळे समजून घ्या तुम्ही, कारण मला माहिती तुम्ही तेवढे समजदार आहेत.
हा हा हा. इकडून ये ना फोटो.
हा आमचा चेंगड्या पूर्ण प्रवासात हा चेंगड्या चेंगड्याच करीत होता. सगळा समुद्र दिलाय सोडून आणि जिथे लाटांचं खराब पाणी येते त्याच्यात आमची लोण्याची म्हणजे काय बोलते त्याला आता मला बोलता ये नाही, पण बघा हे सगळेच बसले होते साईडला आणि काय वेगळंच काहीतरी सुरू होतं सगळ्यांचंच, कारण कोणालाच पोहता येत नाही. एकतर माझ्या नवऱ्याला आणि त्याच्यातले आमचे ते दोन भाऊजींना आणि त्यांनाच पोहता येत होतं, बाकीच्या कोणाला पोहता येत नव्हतं. जिजूंना नाही पोहता येत, दीदीला नाही, मला पण नाही. त्यामुळे मग काय सगळेच एका कोपऱ्यात बसून हे करत होते, म्हणजे कोपऱ्यात बसून एन्जॉय करत होते. कोणी खोल पाण्यात जास्त गेलं नाही, अलीकडे अलीकडेच चाललं होतं आमचं सगळं. आणि हे योग्यच आहे मला तरी असं वाटतं की बाबा आपण मज्जा करायला गेलो तर कितपत मज्जा करायची हे पण आपल्याला समजलं पाहिजे, कारण आपल्याकडे छोटे छोटे लेकरं आहेत, त्यांचा मागचा पुढचा विचार करून आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आणि हे बघा, हे बघा पुढची मज्जा, बापरे. हा माझ्या दीदीचा मुलगा छोटा, हे सगळ्यांनी बुजून टाकलं होतं मातीमध्ये, तिथल्या रेतीमध्ये मातीमध्ये काय असेल ते. आता इथून पुढे माझ्या नवऱ्याने व्हिडिओ शूटचं फोटोचं काय असेल ते त्याची जबाबदारी सांभाळली होती, कारण मला पण खेळायची होती माती जरा यांच्यासोबत. आणि सगळेच मज्जा करत होते म्हटल्यानंतर मी का मागे राहू, मला पण पुढे यायचं असं ठरवलं मी. मग मी पण काय एकदा पेटली की पेटली. हे बघा आमचं चिकू, आमचं चिकू तर त्या मातीतून बाहेर यायचंच नको म्हणत होता. त्याला आम्ही सगळे बाजूला झालो, म्हटलो चल चल आपल्या घरी जायचं, तरी नाहीच, पोरगा हलतच नव्हतं जागेवरून. बघा, हा सगळ्यांनी रेतीचा तिथल्या म्हणजे छोट्या छोट्या वाळूचा आम्ही डोंगर बनवला होता. हे सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि अख्खा डोंगर वरती गेला. त्यामुळे खूप मज्जा, म्हणजे आम्ही सगळेच मज्जा करत होतो. काही का असेना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुख मानलं आम्ही. आणि तिथल्या खराब पाण्याने वगैरे आम्ही थोडंफार म्हणजे वाळू वगैरे डोक्यात गेली, त्याच्यामुळे स्वच्छ पाणी घेतलं. 30 रुपयाला एक बकेट होती छोटीशी, 50 रुपयाला त्याच्यापेक्षा मोठी होती, 10 रुपयाला एक छोटी होती. अशा आम्ही 50-50 रुपयाच्या बकेटीने सगळ्यांनी आंघोळ केली. आता आम्ही निघालेलो आहोत देवबागच्या दिशेने. यापुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलशी जोडून राहा आणि चांगले वाटत असेल तरी सांगा आणि काही आयडिया असतील तुम्हाला नवीन तरी पण सांगा. आता इथून पुढे माझं ऐका गाणं कसं वाटतंय ते मला सांगा. जर गाण्याचे व्हिडिओ आवडलेच तुम्हाला तर मी परत टाकेल तुमच्यासाठी नक्की, तुमच्या फरमाईशसाठी. पण मला सांगा माझा आवाज कसा आहे.
तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है.